yawal तालुक्यातील आळगाव येथून जवळच असलेल्या सातपुड्याच्या कुशीतील आई मनुदेवी मंदिरात मार्गशीर्षच्या गुरुवाराचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 27 november रोजी sakali 10 वाजता पाचोरा तालुक्यातील लोहारी येथील महिला भजनी मंडळींनी येऊन या ठिकाणी भजन म्हटले आणि आई मनुदेवीचे दर्शन घेतले. मोठ्या उत्साहात या ठिकाणी या महिलांनी मार्गशीर्ष मासातील या गुरुवाराच्या औचित्य निमित्ताने आई मनुदेवी मंदिरात येऊन भजन सादर करीत आई मनुदेवीचे दर्शन घेतले. सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर हे yawal तालुक्यातील पश्चिमेला आळगाव गावापासून सातपुड्याच्या कुशीत जवळचं आहे. या मंदिरावर मार्गशीर्ष मासातील गुरुवारचे औचित्य साधून पाचोरा तालुक्यातील लोहारी येथील मुक्ताई भजनी मंडळ या महिला भजनी मंडळींनी येऊन भजन सादर केले आणि आई मनुदेवीचे दर्शन घेतले. पायी दिंडी काढत हे भजनी मंडळ येथील मंदिरावर दाखल झाले होते. मंदिर संस्थांच्या वतीने या भजनी मंडळीचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले. महिला भजनी मंडळींनी या ठिकाणी भजन सादर करीत भाविक भक्तांचे लक्ष वेधले आणि आई मनुदेवीचे दर्शन घेतले.
मुक्ताई भजनी मंडळ आम्ही लोहारेहून आलो आहे. आम्हाला खूप आनंद झाला इथे येऊन सण. देवीच्या दर्शनासाठी आम्हाला यायचंच होतं कधींचं, पण आम्हाला देवीनं आज बोलवलं पहिला गुरुवार असून सण. आम्ही नेहमी असे वारी करत राहतो, देवीच्या ठिकाणी जात राहतो. देवीच्या ठिकाणी आल्यावर आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते.